भगवंताने मान्य आहे, शरीर दिलं तुम्हाला, आम्हाला इंद्रिय दिली आहेत, पण त्या इंद्रियामध्ये जोपर्यंत शक्ती आहे तोपर्यंत परमार्थ व्हायला पाहिजे. जव हे सकळ सिद्ध आहे, हात चाला वया पाय, तव तू आपले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुको नको.
सिद्ध हात चालावया पाहे तो तू सोय सोयीत तीर्थयात्रे जाय चुकू नको.
तळाशीमध्ये आमच्या महाराजांचे कीर्तन असायचे आणि एक सुतार गलीचा म्हातारा, जक्क म्हातारा, सगळ्या माणसांनी तुडवीत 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 जाऊन महाराजांच्या पायाला बसायचा. त्यावेळी हे असलं काही साधन नव्हतं. महाराजांचं भजन काळी चारच्या शेडजीला, ती देणगी होती देवाची, काळी चारच्या शेडजीला कानात हात घातला ना महाराज असं ते चौचरणी अभंग म्हणायचे. आणि तो म्हातारा जाऊन बसल्यावर म्हणायचा, गप बसा, मला कुणी बोलायचं नाही, मला ऐकू येत नाही, माझं कान गेलं म्हणून मी महाराजांच्या पायाजवळ बसलोय. तर त्यातलं एकटं म्हटलं, मग लवकर यायचं, तुमच्या अगोदर घरातून बाहेर पडलोय म्हटलं, माझ्या पायात शक्ती नाही, मला चाला येत नाही, म्हणून वेळ झाला. सांगून झालं माझं. हात चालावया पाय तव तू आपले स्वहित पाहे, तीर्थ तीर्थयात्रे जाय चुको नको. श शक्ती पाहिजे इंद्रियामध्ये, म्हणजे त्याला तरुणपणामध्ये परमार्थ घडायला पाहिजे. पण आमच्याकडे उलटं आहे, सगळं झालं मग चला जा बाबा, दिंडी निघाले बापू किल्लेदारांची, सगळं साहित्य मी पोचवतो, बापूकडं सगळ्या गोळ्या बी देतो, तुम्हाला ती वेळ देत्या जा म्हणून सांगतात. अरे तू चल ना, नाही म्हणतो. त्या वयात घडायला पाहिजे. म्हातारपणात करू नये असं माझं म्हणणं नाही, पण इंद्रिय गलित करता काही उपयोग होत नाही ना. म्हणून संतांचं सांगणं आहे, सगळं तुम्हाला दिलेलं आहे, पण त्यात पुढं आणि चिंतन असं आहे, शरीर दिलं, इंद्रिय दिली, किती आहे आयुष्य महाराज सांगा. लोक आता काही काही शिकलेले जास्त आहेत ना, हे धोतर लावलं की आम्हाला भेटतात, बुवा अहो लोक चंद्रावर गेली, मंगळावर निघाले, तुम्ही बसा कीर्तन सांगितलं लोकांच्या पुढं.
अल्पायुष्य.
मी म्हटलं मंगळावर जावा नाही चंद्रावर जावा, जमिनीत तरी सरळ चालाय शिका, जमिनीवर सरळ चालाय शिका.